खरबी बंधारा रद्द करा या मागणीसाठी सिंचन समितीच्या वतीनं दिनांक 9 सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्याच्या वतीनं भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती सिंचन समितीचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजी माने यांनी दिली आहे. हिंगोली जिल्ह्यातून वाहणाऱ्या कयाधू नदीवर खरबी इथं बंधारा बांधून येथील पाणी सारपूर धरणामध्ये वळवण्यात येणार आहे. यामुळं हिंगोली जिल्ह्यातील पाणी इतर जिल्ह्यामध्ये पळवल्यामुळं हिंगोली जिल्ह्याचा वाळवंट होणार आहे. या संदर्भात हिंगोली येथील शासकीय विश्रामगृहामध्ये सर्वपक्षीय नेत्यांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सिंचन समितीचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजी माने यांच्यासह सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी खरबी इथं बांधारा रद्द करावा अशा विविध मागणीसाठी दिनांक 9 सप्टेंबर रोजी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांचा भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती सिंचन समितीचे अध्यक्ष माजी खासदार शिवाजी माने यांनी.
शासनानं खरबी येथे बांधारा बांधून तिथनं कयाधू नदी ही इसापूर धरणामध्ये वळवायची. सुरुवातीला 9 किलोमीटर बोगदा, त्याच्यानंतर 8 किलोमीटर कॅनॉल आणि नंतर ती पेडगावच्या जवळ एका ओढ्यामध्ये सोडून हे सगळं पाणी या नदीचं इसापूर धरणामध्ये सोडण्याचं त्यांचं धोरण ठरलेलं आहे. याच्या विरोधामध्ये आम्ही आज सगळ्यांनी बैठक घेऊन दिनांक 9 तारखेला एक ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन हे आम्ही हिंगोली कलेक्टर ऑफिसच्या वर नेण्याचं ठरवलेलं आहे, जेणेकरून शासनाचं या प्रश्नावरती लक्ष वेधता येईल. खरं म्हणजे ही जर नदी वळवली तर हिंगोली जिल्ह्याचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही.
माने साहेब, जेव्हा हे तिकडून आदेश आले किंवा
प्रसंग या बांधाऱ्याच्या बाबतीत किंवा या धोरणाच्या बाबतीत मला नाही वाटत की हिंगोली जिल्ह्यातील एकाही लोकप्रतिनिधीला त्यांनी विश्वासात सरकारने घेतले किंवा एखादी बैठक ही या प्रश्नावरती आयोजित केली. खरं म्हणजे एवढा मोठा हा प्रकल्प आहे, जवळपास 950 कोटी रुपयाच्या वर आणि खाली तुमच्या गोजेगाव आणि तिथनं एवढेच पैसे जवळपास एवढ्याच किमतीचा हा प्रकल्प, तिथनंही 103 mm क्यूब पाणी वळवून ते उचलून इसापूर धरणामध्ये ते सोडणार आहेत. असं मिळून एकंदरीत 209 mm क्यूब पाणी हे इसापूर धरणामध्ये टाकण्याचं शासनाचं धोरण आहे. हे चुकीचं आहे. नैसर्गिक प्रभाव तुम्ही बदलू शकत नाही. याच्यासाठी त्यांनी सगळ्या काय ज्या म्हणतो आपण की जे हे करायला पाहिजेत, पब्लिक मिटिंग घ्यायला पाहिजेत, ती पब्लिक मिटिंग घेतलेली नाही हिंगोली जिल्ह्यातली.
त्याचबरोबर त्यांनी हे टेंडर एवढ्या शॉर्ट पिरियडचं काढलंय, केवळ 13 दिवसाचं हे टेंडर काढलंय. अहो 900 कोटीची टेंडरची किंमत आहे आणि तुम्ही केवळ 13 दिवसात कसं काढू शकता? तुम्हाला ह्याची इंटरनॅशनल बीड द्यावी लागणार आहे. अगोदर तुम्ही फायनान्शियली क्वालिफिकेशन आहे का त्याचं ते पाहावं लागणार आहे, नंतर मग तुम्हाला त्याची टेक्निकल बीड होईल ते तुम्ही ठरवायचं पाहिजे. परंतु शासनाला एनकेन प्रकारे कुठल्याही परिस्थितीत हे जणू काही करायचंच आहे खालच्या लोकांसाठी, त्यासाठी त्यांचा हा प्रयत्न चाललेला आहे. हा प्रयत्न आम्ही त्यांचा हाणून पाडू. उद्या आम्ही आमच्यापैकीच काही मंडळी ही हायकोर्टामध्ये सुद्धा जाणार आहे. काही मंडळी आम्ही जसं आता हिंगोलीचे आमदार आहेत संतोष बांगर, ते शासनाकडे गेलेत मुख्यमंत्र्यांना भेटून हे धरण हा बंधारा रद्द कसा होईल यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. अहो शासनाच्या मनावरती आलं तर काही होऊ शकतं. ज्याप्रमाणे त्यांनी कोल्हापूरच्या लोकांनी विरोध केला, समृद्धी महामार्गाचं भूसंपादन बंद केलं, त्या पद्धतीनं तुम्ही हेही बंद करा ना. आणि मला सांगा, आम्ही हिंगोली जिल्ह्याला राज्यपाल महोदयांनी 15,127 हेक्टरचा सिंचनाचा अनुशेष मंजूर केलाय, तो तुम्ही का ती कसं ते अनुसिंचन करणार त्या पाण्याचं, त्याच्यासाठी पाणी कुठून आणणार, त्याबद्दल शासन काहीच म्हणत नाही. हे जाऊ द्या, याच्या बाबतीमध्ये एक नव्हे दोन नव्हे 2001 पासनं जवळपास 24च्या वर योजना ह्या प्रस्तावित आहेत सिंचनाच्या, आणि त्या प्रत्येक योजनेला शासन सांगतं की तुमच्या कयाधू खोऱ्यामध्ये पाणी नाही, पैनगंगा खोऱ्यामध्ये पाणी नाही, गोदावरी खोऱ्यामध्ये कधी म्हणतं पाणी नाही. मग मला सांगा, खालच्यांना द्यायला तुम्हाला पाणी भरपूर आहे आणि आम्ही सिंचनाच्या अनुशेषात असताना आमचा कॉन्स्टिट्युशनल राईट आहे की आम्हाला पाणी मिळालं पाहिजे, आमच्या हक्काचं तेवढं सिंचन झालं पाहिजे. जे दांडेकर समितीनं सांगितलंय 35.11% सिंचन हे प्रत्येक जिल्ह्यात अपेक्षित त्यांनी धरलेले, ते तरी व्हायला पाहिजे, तेही होत नाही. यासाठी आम्ही दिनांक 9 तारखेला शेतकऱ्यांचा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्या मार्फत इथल्या जिल्ह्यातील सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करतो हात जोडून की बाबा हे फार मोठं संकट हे आपल्या समोर येऊन उभं राहिलेले, आपण सगळ्यांनी ज्यांच्या ज्यांच्याकडे ट्रॅक्टर्स आहेत त्यांनी किमान एका दिवसासाठी आमच्या या मोर्चामध्ये येऊन आपला विरोध त्या.